नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र शुभम गिड्डे माझ्या या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही बघत असाल की भरपूर असे यूट्यूबर्स आहेत की त्यांच्या यूट्यूबचे प्रत्येकाचे नावं वेगळे आहे चॅनलचे, पण हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि एक स्वप्न होतं की बाबा आपलं एक यूट्यूब चॅनल असावं, त्यामुळे एक यूट्यूब चॅनल चालू करतो आहे आज. आणि कोणतंही नाव वगैरे अजून तरी काही ठेवलेलं नाही. माझं स्वतःचंच युजर नेम जे आहे गुगलला शुभम गिड्डे ह्या नावानेच माझं आता यूट्यूब चॅनल मी सध्या तरी सुरू करतो आहे. आणि तसं माझं बघायला गेलं तर बाय प्रोफेशन मी एक प्रोफेसर आहे इंजिनिअरिंग कॉलेजला. माझं BTech mechanical engineering झालेलं आहे. सध्या मी MTech करतो आहे. मी सेकंड इयरचा स्टुडंट आहे MTechचा. आणि <clears throat> बऱ्याच दिवस झालं एक इच्छा होती, म्हणजे ॲक्च्युली माझी अशी इच्छा नव्हती, बट एक माझ्या आईची इच्छा होती की बाबा ती बघायची ना यूट्यूबला व्हिडिओज वगैरे बघायची, भरपूर सारे तिला कंटेंट क्रिएटर दिसायचे जे की माझ्या वयाचे होते, माझ्यापेक्षा लहान होते, मोठे होते. मग तिलाही वाटायचं की बाबा माझा मुलगाही एवढा वेल एज्युकेटेड आहे, त्याला पण थोडंफार नॉलेज चांगलं आहे, तो बोलतो चांगला, आणि तर त्यांना का चॅनल काढू नये. मग ती मला बघितल्यानंतर सारखं सजेस्ट करायची की शुभम तू हे काढ, तुला जमेल, हे कर, त्यातनं काय प्रॉफिट वगैरे लॉस ह्या गोष्टी नंतरच आहेत, कारण की हा तर पहिलाच व्हिडिओ आहे आणि त्याचं काय आपल्याला थोडं नॉलेज पण नाही एवढं, तर तू करू शकतोस, तू कर. मग खूप दिवस विचार केला, मोबाईल एक जुना खराब होता, मग तो पूर्ण खराब झाल्यानंतर मी रिप्लेस केला. मी आता सध्या तरी आयफोन वापरतो. मग म्हणलं आता तर सगळं आपल्याकडे इन्फ्रा पण आहे, आता आपण रिझन देऊ शकत नाही की बाबा माझा मोबाईल नव्हता किंवा काय नाही. आणि ठीक आहे, डिसेंट कॅमेरा पण आहे. मग म्हटलं आज बसलो होतो, संडे होता, मग म्हटलं ठरवलं की आज स्टार्ट करूया आपण, बघूया नंतरच्या नंतर बघता येईल आपल्याला. थोडं बाहेरचं चांगलं नॉलेज आहे, करंट अफेअर्स माहीत आहेत, म्हणजे सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी माहीत आहेत. एक इंजिनियरला ज्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे ते ऑलराऊंडर आपण जे एक व्यक्तिमत्व घडवलं असतं त्यात थोडंफार <clears throat> भर टाकलेले आहे. तर बेसिकली आपले जे व्हिडिओज असतील ते म्हणजे पूर्ण असे सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक असतील, तसेच मग खेळविश्व असतील, घटना असतील त्याच्या संदर्भात असतील. तसेच मी एक ॲज अन इंजिनियर आहे, थोडेफार शैक्षणिक व्हिडिओ पण असतील जे की बाबा विद्यार्थ्यांसाठी, माझ्यासारख्या एक यंगस्टर्स बाबा जे BTechला आहे, डिप्लोमाच्या लेवलचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी असतील. त्याचबरोबर जॉबच्या रिलेटेड ज्या गोष्टी आहेत, ज्या गव्हर्नमेंटच्या वॅकन्सीज निघतात, त्याचबरोबर ज्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये चांगल्या पॅकेजचे जॉब्स निघतात त्याच्या रिलेटेड जे व्हिडिओज असतील माहितीपर, ते आपण आता घेऊन येणार आहोत. तसेच पर्सनल ब्लॉग पण असतील माझे, काही ट्रॅव्हलिंगचे असतील, प्लस विविध ठिकाणी ज्या मी भेट देईन तिथले असतील. त्याचबरोबर मी काही इंटरव्ह्यू पण घेईन. मला पर्सनल ब्लॉग्स बनवायचे आहेत की बाबा अशा लोकांना भेटायचं की मला असं पर्सनली वाटतं की त्या लोकांनी सोशल मीडियावर यावं, त्यांना कुठेतरी तो एक एक्सप्लोजर भेटावा. त्या संदर्भात मी भविष्यात व्हिडिओ बनवेन की बाबा त्यांची म्हणजे त्यांनी काय म्हणजे त्यांची सक्सेस स्टोरी वगैरे मला लोकांपर्यंत घेऊन जायची आहे. आणि ह्याचबरोबर मी ह्या घटना तरी म्हणजे आता सध्या तरी बेसिकली हा तरी प्लॅन आहे, म्हणजे असं काही मला क्लिअर विजन नाही की बाबा बाकीचे कंटेंट क्रिएटर्स काय करतात किंवा काय नाही. अजून थोडा म्हणजे अभ्यास आपला नाहीच आहे त्या संदर्भात, बट स्टार्ट करायचं आहे. एकदा ठरवलेलं की ठरवलं. माझं तसंच आहे किंवा एखादी गोष्ट ठरवली किंवा आपल्याला ही गोष्ट करायची आहे तर आपण मग तो विचार करत नाही की त्याचं पुढे सक्सेस मिळेल की नाही मिळेल. सो आता तरी त्याचा विचार केलेला नाही आहे. आता सध्या तरी आपण यूट्यूब चॅनल स्टार्ट करतो आहे आणि मला आशा आहे की तुम्ही सर्वजण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्याल. माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे शुभम गिड्डे. माझं जे युजर नेम आहे ते भविष्यात <laughs> सहकार्यानं तुमच्या नवीन आपण नाव शोधूच, बट आता तरी सध्या हेच नाव आहे. आणि मला आशा आहे की इथनं पुढे जे व्हिडिओज येतील त्याला तुम्ही सहकार्य कराल. आणि मी एक सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही आता यूट्यूब चॅनलला माझ्या आलाच असाल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला <clears throat> subscribe करा आणि शेअर करा. धन्यवाद.